नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, एस के मराठी अड्डा चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण R R B N T P C graduate किंवा अंडर ग्रॅज्युएट लेवलसाठी ऑनलाईन कशाप्रकारे ॲप्लिकेशन करू शकतो याची माहिती पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ए टू झेड अगदी लाईव्ह प्रोसेस करून पाहणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
ओके, तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी आर आर बी अप्लाय ह्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही ह्या वेबसाईटवरती येऊ शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, ज्याच्यामध्ये खाली लेटेस्ट अपडेट दिसत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचं नोटिफिकेशन दिसेल, ज्याच्यामध्ये सगळ्या डिटेल्स मेन्शन आहेत. तर इंग्लिश आणि हिंदी दोन्ही लँग्वेजमध्ये हे नोटिफिकेशन या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायला सुरुवात करायची. पण त्याच्या आधी जर तुम्ही पहिले ॲप्लिकेशन फॉर्म कधी भरला असाल तर तुम्हाला क्रिएट अँड अकाउंट करायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त लॉग इन करून तुमचे क्रेडेन्शियल टाकून लॉग इन करू शकता. जर तुम्ही फर्स्ट टाईम अप्लाय करत असाल तर तुम्हाला क्रिएट अँड अकाउंट ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर याच्यामध्ये एक छोटासा पॉपअप येतो, ज्याच्यामध्ये जसं मी सांगितलं की तुम्ही जर याच्या आधी चोवीस किंवा पंचवीसमध्ये कोणत्याही पोझिशनसाठी जर अप्लाय केलं असेल, अकाउंट क्रिएट केलं असेल, तर तुम्हाला परत करायची गरज नाही. तुम्ही ते सेम युजर नेम आणि पासवर्ड यूज करून लॉग इन करू शकता. तर या ठिकाणी आपण फर्स्ट टाईम करतोय, त्याच्यामुळे त्या पॉपअपवरती ओके मार्क करून अकाउंट क्रिएट करायचा. तर कंट्री ऑफ नॅशनॅलिटी या ठिकाणी इंडिया येणार. त्याच्यानंतर इथं आपल्याला फुल नेम मेन्शन करायचं आहे. तुमचं दहावीच्या मार्कशीटवरती किंवा सर्टिफिकेटवरती जे नाव आहे ते तुम्हाला नाव इथं टाकायचं आहे. तेच नाव तुम्हाला इथं रिटाईप करायचं आहे. त्याच्यानंतर आहे have you change your name. जर तुमच्या नावात बदल असेल, आता मुख्यतः विवाहित महिलांच्या नावामध्ये चेंज असतो, तर त्यांना तर त्यांनी येस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही येस कराल तर तुमच्याकडे गॅझेट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे किंवा त्याच्या रिलेटेड किंवा नेम चेंज रिलेटेड आणखी काही डॉक्युमेंट्स असतील तर ते तुमच्याकडे अवेलेबल असायला पाहिजे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी तुम्हाला हे सगळं सबमिट करावं लागतं. त्याच्यानंतर I understand and ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्या नावामध्ये चेंज नसेल तर सिम्पल तुम्ही नोवरती मार्क करा आणि पुढे प्रोसेस करायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला या कॅलेंडरवरती क्लिक करून डेट ऑफ बर्थ तुमची सिलेक्ट करायची आहे. तुमची डेट ऑफ बर्थ परत टाकायची आहे. या ठिकाणी तुम्हाला इथून ड्रॉपडाऊनमधून तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा जेंडर सिलेक्ट करायचं आहे.
या ठिकाणी तुम्हाला फादर्स नेम टाकायचा आहे. फादर्स नेम म्हणजे तुमच्या दहावीच्या मार्कशीटवरती किंवा सर्टिफिकेटवरती जे आहे ॲज it is same टाकायचं आहे. इथं पुन्हा एकदा वडिलांचं नाव टाकायचं आहे, इथं आईचं नाव टाकायचं आहे आणि रिटाईप मदर्स नेम म्हणजे पुन्हा आईचं नाव टाकायचं आहे. खाली आहे कॉन्टॅक्ट डिटेल्स. कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचा ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. जो तुमचा ईमेल I D चालू असेल तो ईमेल I D या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. ईमेल I डीवरती generate email O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या ईमेल I डीवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. Generate mobile O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तुमच्या नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी व्हेरिफिकेशन करायचं आहे. तुम्ही डिजी लॉकर थ्रू करू शकता किंवा तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर आधार थ्रू करू शकता आणि जर तुमच्याकडे आधार नसेल तर I do not have Aadhaar card या ऑप्शनवरती जाऊन व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर व्हेरिफिकेशन थ्रू आधार कार्डमध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर मेन्शन करायचा आहे. तुमच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी त्याच्यानंतर खाली I कन्फर्मचा बॉक्स मार्क करायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. सेम पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. I am not a robot ह्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला preview and create an account या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं या ठिकाणी तुमचं अकाउंट क्रिएट होईल आणि तुम्ही पुन्हा लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करून लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे दोन ऑप्शन येतात. एक आहे log in with Aadhaar, log in with R R B account credentials. दोन ऑप्शन येतात, कोणतेही ऑप्शन तुम्ही करू शकता. या ठिकाणी तुमचा ईमेल I D किंवा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली तुमचा पासवर्ड जो क्रिएट केला आहे तो पासवर्ड टाकायचा. I am not robot या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक क्लिक केल्यानंतर टू फॅक्टर ऑथेंटिकेशनचा एक पॉपअप येईल, ज्याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत, send O T P to email, send O T P to phone. तर यापैकी कोणत्याही ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करू शकता. तुमच्या मोबाईल नंबरवरती किंवा ईमेल I डीवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर याच्यानंतर आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायला सुरुवात करायची आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर असेल. तर या ठिकाणी आपल्याला आपला झोन सिलेक्ट करायचा आहे. ज्या झोनमधून तुम्ही ॲप्लिकेशन करणार आहात तो झोन या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर खाली हे दोन चेकबॉक्स मार्क करायचे आहेत आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी हे ॲप्लिकेशन आधी फिल केलं होतं, त्याच्यामुळे प्रिव्हियस डेटा घेतलेला आहे. तुम्ही जर नवीन लॉग इन केलं असेल तर तुम्हाला सगळ्या डिटेल्स फिल कराव्या लागतात लागतील या ठिकाणी. तुमचं त्या वरच्या सगळ्या डिटेल्स बाय डिफॉल्ट येतात. तुमची country, date of birth, age, तुमचं full name, father's name, mother's name, तुमचं gender, email address, mobile number. तुम्हाला इथं खाली फिल करायचं आहे ते म्हणजे मॅरिटल स्टेटस, तुमचं मॅरिड किंवा अनमॅरिड या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तुमचं रिलिजन सिलेक्ट करायचं आहे, तुमची मदर टंग सिलेक्ट करायची आहे. Choice of language for examination, तुम्ही कोणत्या लँग्वेजमधून एक्झाम देणार असाल ती लँग्वेज तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर permanent visible mark of identification, म्हणजे तुमच्या बॉडीवरती काही असं विजिबल मार्क असेल आयडे आयडेंटिफिकेशनसाठी तर तो या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला कम्युनिटी म्हणजेच तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. ओपन असेल, S C, S T, O B C किंवा ई डब्ल्यू एस, तर तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला या ठिकाणी इथे कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. आता जर तुम्ही ओपन सिलेक्ट कराल तर तुमच्या तुम्हाला इतर कोणतेही डॉक्युमेंट्स अपलोड करायची गरज नाही. जर तुम्ही कॅटेगरी सिलेक्ट करत असाल, या ठिकाणी एस सी कॅटेगरी सिलेक्ट केली तर तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही हा फॉर्म फिल करू शकता. या ठिकाणी येस, अंडरस्टँड अँड ॲग्री या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि फॉर्म भरायला पुढे सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी name of the caste mention करायचे, जे तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती आहे ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे, कम्युनिटी सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे आणि community community certificate issuing authority म्हणजे तुम्हाला सर्टिफिकेट कुणाच्या थ्रू दिलेलं आहे, म्हणजे तुमचे डेप्युटी कलेक्टर असतील, कलेक्टर असतील, डेप्युटी कलेक्टर कमिशनर असतील, तुमच्या अकॉर्डिंग जे तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती खाली मेन्शन केलेलं असते बघा, ते तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. इश्युइंग स्टेट म्हणजे कुठल्या स्टेटकडून तुम्हाला ते कास्ट सर्टिफिकेट मिळालं आहे ते स्टेट या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. Do you wish to avail free trial pass mark करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी upload your valid caste certificate, तुम्ही जर कास्ट सर्टिफिकेट कास्टमधून जर अप्लाय करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. ते अपलोड करण्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की त्याची मॅक्झिमम साईज ही फोर हंड्रेड के बीपेक्षा फोर हंड्रेड के बी असायला हवी, त्याच्यापेक्षा जास्त साईज साईजची पी डी एफ अपलोड करू शकणार नाही. तर अपलोड डॉक्युमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी चूज डॉक्युमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा ॲड्रेस मेन्शन करायचा, तुमचं स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि खाली ॲड्रेस डिटेलमध्ये टाकायचा आहे. या ठिकाणी तुमची सिटी सिलेक्ट करायचं आहे आणि पिनकोड टाकायचा आहे. जर तुमचा परमनंट आणि प्रेझेंट ॲड्रेस सेम असेल तर या ठिकाणी चेकबॉक्स मार्क करा. परमनंट ॲड्रेसमध्ये सुद्धा सेम डिटेल्स येतील. जर वेगळं असेल तर तुम्हाला ते सेपरेट भरावं लागेल. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला ह्या पूर्ण पाच स्टेप कंप्लीट करायचे आहेत. पहिल्यांदा आहे पर्सनल डिटेल्स. पर्सनल डिटेल्समध्ये तुम्हाला कॅटेगरी डिटेल्स भरायचे आहेत. आता इथं आहे एक्स सर्व्हिसमॅन डिटेल्स. तुम्ही जर एक्स सर्व्हिसमॅन असेल तर तुम्हाला येस करायचं आहे. जर तुम्ही येस करत असाल तर या सगळ्या डिटेल्स तुम्हाला फिल करायचे आहेत. आपल्या केसमध्ये नो आहे, त्याच्यामुळे आपण नो मार्क करतो. त्याच्यानंतर आहे डिसॅबिलिटी रिलेटेड. जर तुम्ही असाल तर येस करायचं आहे. जर येस करत असेल तर हे सगळ्या डिटेल्स तुम्हाला फिल करायचे आहेत. नसेल तर नो मार्क करायचा आहे आणि पुढे प्रोसेस करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्क्राईब डिटेल्स फिल करायचे आहेत. जर येस असेल तर येस करायचं आहे, जर नसेल तर नो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि पुढे प्रोसेस करायचं आहे. त्याच्यानंतर are you eligible to avail fee concession under E B S, म्हणजे जर तुम्ही इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासमध्ये असाल तर तुम्ही तुम्हाला फीमध्ये कन्सेशन मिळतं, तर त्याच्या रिलेटेड तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असायला हवे. जर तुम्ही येस कराल तर त्याचं तुम्हाला या ठिकाणी सगळ्या डिटेल्स फिल करून डॉक्युमेंट अटॅच करायचं आहे. जर नसेल तर नो या ऑप्शनवरती मार्क करायचा आहे आणि पुढे प्रोसेस करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इंडियन रेल्वेचे एम्प्लॉय आहात का, असेल तर येस करा, नसेल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आहे या ठिकाणी करंट एम्प्लॉयमेंट डिटेल्स आहेत. तुम्ही म्हणजे आता सध्या काय करत आहात त्याच्या रिलेटेड तुम्ही जर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिस असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंट किंवा पब्लिक सेक सेक्टरमध्ये असाल तर तुमच्या अकॉर्डिंग या ठिकाणी ऑप्शन सिलेक्ट करायचं असेल तर, नसेल तर not applicable या ऑप्शनवरती मार्क करून पुढे प्रोसेस करायचं आहे. त्याच्यानंतर आहे bank details for refund of fee. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँक डिटेल्स भरायचे आहेत. जे तुम्हाला आता तुम्ही परीक्षा फी भरणार आहात ती परीक्षा फी तुम्हाला रिफंड मिळते, तर ते तुम्हाला कोणत्या अकाउंटवरती पाहिजे त्याच्या डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला फिल करायचे आहेत. त्याच्यानंतर सेव्ह करायचं आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एज्युकेशन डिटेल्स फिल करायचे आहेत. तर या ठिकाणी मी एस एस सीच्या डिटेल्स फिल केल्या होत्या, त्यामुळे एस एस सीच्या या ठिकाणी डिटेल्स दिसत आहेत. तुम्हाला नसतील तर ॲड ह्या ऑप्शनवरती क्लिक करून ॲड ह्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमचे एज्युकेशन डिटेल्स फिल करायचे आहे. या ठिकाणी तुमचं क्वालिफिकेशन एस एस सी, या ठिकाणी तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे, तुमचं डिस्ट्रिक्ट, तुमचं बोर्ड, त्याच्यानंतर डेट ऑफ पासिंग, त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचा रोल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आहे आणि अपडेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपली एज्युकेशन डिटेल्स अपडेटेड सक्सेसफुलीचा पॉपअप आला आहे. त्याच्यानंतर आहे त्याच्यानंतर आपल्याला बॅचलर डिग्रीचे डिटेल्स ॲड करायचे आहेत. तर डिसिप्लिन किंवा सब्जेक्टमध्ये तुम्हाला बॅचलर डिग्री सिलेक्ट करायचं आहे. Name of the course and existing, म्हणजे कोणत्या सब्जेक्टमधून झालेलं आहे तुमचं ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. तुमच्या ग्रॅज्युएशनच्या सर्टिफिकेटवरती त्या डिटेल्स मेन्शन असतात, त्या तुम्हाला इथं फिल करायच्या आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, ज्या स्टेटमधून तुम्ही डिग्री क्वालिफाय झाला आहात स्टेट सिलेक्ट करायचं आहे. इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी तुमच्या कॉलेजचं किंवा युनिव्हर्सिटीचं नाव टाकायचं आहे. इथे तुम्हाला डेट ऑफ पासिंग मेन्शन करायचे आहे, जे तुमच्या मार्कशीटवरती असेल. त्यानंतर आहे do you have typing proficiency in English or Hindi.
on computer. तुमचं जर इंग्लिश किंवा हिंदीमध्ये काही टायपिंग प्रोफिशियन्सी असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करा. या ठिकाणी तुमच्या सगळ्या एज्युकेशन डिटेल्स अपडेट झाल्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतरची आपल्याला स्टेप प्रोस पूर्ण करायची आहे ती म्हणजे अपलोड प्रोफाईल डॉक्युमेंट्स. आता या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट आपण एक अपलोड केलं आहे, त्याचे डिटेल्स या ठिकाणी येत आहे. व्ह्यू या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही ते तुमचं डॉक्युमेंट व्ह्यू करू शकता. आता या ठिकाणी तुम्हाला तुमची लाईव्ह इमेज कॅप्चर करायची आहे, तर त्याच्यासाठी दोन ऑप्शन आहेत. एक, तुम्ही तुमच्या वेब कॅमेऱ्यातून लाईव्ह इमेज कॅप्चर करू शकता किंवा तुमच्या मोबाईलच्या फ्रंट कॅमेऱ्यामधून सुद्धा लाईव्ह इमेज कॅप्चर करू शकता. तर मोबाईलमधून जास्त क्लिअर येईल, त्यामुळे तुम्ही मोबाईलमधूनच प्रयत्न करा. Capture live image from mobile ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हा जो स्कॅनर आला आहे तो तुमच्या मोबाईलवरून स्कॅन करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्या मोबाईलवरती ही लिंक ओपन करायची. तिथे तुम्हाला लॉग इन क्रेडेन्शियल टाकायचे आहेत, तिथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, जनरेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तिथे तुम्हाला आहे ना कॅप्चर लाईव्ह इमेजचा ऑप्शन येतो, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इन्फॉर्मेशन येईल, ते इन्फॉर्मेशन येस करायची आहे आणि खाली सेव्हचा ऑप्शन येतो, ते सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर खाली आपल्याला सिग्नेचर अटॅच करायचे आहे. सिग्नेचर अटॅच करताना लक्षात ठेवा की त्याची size forty nine K B, max forty nine K बीपर्यंत असायला हवी आणि मिनिमम आहे थर्टी के बी, म्हणजे थर्टी के बी आणि फोर्टी नाईन के बीच्या दरम्यान असावी. आणि तुमची जी इमेज सिक्स्टी पिक्सल हाईट आणि वन फोर्टी पिक्सेल विड्थ ह्या रेंजमध्ये असायला हवी. तुम्ही गुगलवरती इमेज रिसाईज रिसायझरमध्ये जाऊन तुमची सिग्नेचर रिसाईज करू शकता. आणि ही एक लक्षात ठेवा की ही ब्लँक पे ब्लॅक पेननी सिग्नेचर केलेली असायला हवी. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर आपल्यासमोर प्रेफरन्सेस अँड प्रिव्ह्यूचं ऑप्शन येईल. आता तुम्ही ज्या झोनसाठी ॲप्लिकेशन करत आहात त्या झोनमध्ये तुम्ही कोणकोणत्या पोझिशनसाठी एलिजिबल आहात त्या तुम्हाला सगळ्या पोस्ट या ठिकाणी दिसत आहेत. त्या तुम्हाला ज्या ज्या पोस्टसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे त्या पोस्टच्या बाजूला जे प्लसचं चिन्ह आहे त्या चिन्हावरती तुम्हाला मार्क करायचं आहे, म्हणजेच क्लिक टू ॲड करायचं आहे. जसे तुम्ही क्लिक टू ॲड हा ऑप्शन क्लिक कराल तसं तो ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी त्याचे तुम्हाला ऑर्डर्स दिसतील. Order of preferences for eligible post, I am interested to post apply. त्याच्यानंतर हा चेकबॉक्स तुम्हाला मार्क करायचा आहे. त्याच्यानंतर खाली डिक्लेरेशनमध्ये सगळे चेकबॉक्स चेकबॉक्स मार्क करायचे आहेत. या ठिकाणी तुम्हाला तुमचं प्लेस टाकायचं आहे. सेव्ह अँड प्रिव्ह्यू ॲप्लिकेशन ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला एक पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या सगळ्या डिटेल्स क्रॉस चेक करायचं आहे. तुमचं नाव म्हणजे सगळ्या डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी क्रॉस चेक करायचे आहेत. त्याच्यानंतर खाली एक तुम्ही सगळ्या डिटेल्स चेक केल्यानंतर खाली I have recheck the above details and found correct ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही सबमिट या ऑप्शनवरती क्लिक कराल तर अशा प्रकारचा एक पॉपअप येईल की applicant will not be able to make any corrections in the online application after submission. जर तुम्ही हंड्रेड पर्सेंट शुअर असाल तर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा, नसेल तर पुन्हा एकदा क्रॉस चेक करायचं तर कॅन्सल या ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्या पुन्हा एकदा डिटेल्स सगळे चेक करा. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फी भरायची आहे. तर ॲप्लिकेशन फी भरण्यासाठी या ठिकाणी पे with S B I E P एचं ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर I agree हा चेकबॉक्स मार्क करायचा आहे आणि प्रोसीड या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा प्रीपेड कार्ड या या ठिकाणी तुम्हाला तीन ऑप्शन आहेत. तुम्ही डेबिट किंवा क्रेडिट कार्डने करू शकता, नेट बँकिंग किंवा यू पी I through करू शकता. तो सगळ्यात इझी वे आहे यू पी I through. या ठिकाणी तुमचा U P I D टाकून करू शकता किंवा U P I Q R हे ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही पेमेंट करू शकता. पे नाव ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचा एक स्कॅनर तुमच्यासमोर येईल, तो स्कॅन करून तुम्हाला तुमचं पेमेंट करायचं आहे.
तर मित्रांनो, तुमचं पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ऑ-, तुमच्या ॲप्लिकेशन हिस्ट्रीमध्ये यायचं आहे. ॲप्लिकेशन हिस्ट्रीमध्ये याल तर तुम्हाला व्ह्यू ॲप्लिकेशन नावाचं एक ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती क्लिक कराल तर तुम्हाला तर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होईल. हा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही पुढच्या रेफरन्ससाठी सेव्ह करून ठेवा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आर आर बी एन टी पी सीसाठी कशा प्रकारे ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या विद्यार्थ्यांना ह्या व्हिडिओची गरज आहे अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी च्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. खूप खूप धन्यवाद.